नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 20 जुलै 2024 रोजी आपलं हे आता PKM-1 चिंचेच्या रोपांचं 3 वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हणलं तर श्री शेजवळ साहेब, मुक्काम पोस्ट बहिरगाव डोणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आता यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय साहेबांनी आज सकाळी आपल्याला बुकिंग अमाऊंट भरलेली आहे आणि त्यानंतर आपण हे लोडिंग करत आहोत. चिंच म्हटलं तर जनरली 15 बाय 15पासून आपण पुढं लागवड करू शकतोय. आता 15 बाय 15वर एकरात 200 रोपं बसतात. आता साहेबांनी जे नियोजन घेतले ते 20 बाय 20वर, कारण आपण रोपं जी आहे ती 3 वर्षाची देतोय. आता 3 वर्षाची रोपं म्हणजे बघू शकतोय आपल्या उंचीच्या वर, आपण सांगताना त्यांना 5 फूट सांगितले, पण रोपं असताना 6-6.5 फुटाच्या वरती रोपं आहेत. आणि आता ही रोपं लावल्यानंतर कलमी चिंच आहे, कलमी चिंच लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या 2 वर्षामध्येच याला उत्पादन धरता येते. आता मी बऱ्याच ठिकाणी 3 वर्षाची झाडं दिलेली आहेत, 2-2.5 वर्षामध्ये चांगली चिंचसुद्धा चालू झालेली आपल्याकडं शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आपण झाडं देतोय. आता शेतकऱ्यांनी झाडं जास्त लावत असाल तुम्ही तर 2 वर्षाची झाडं सिलेक्ट करू शकताय. 15 बाय 15वर एकरात 200 झाडं लावायची आहेत, हेक्टरी 500 झाडं लागतात. आणि तीच आपण जर झाडं मोठी घेत असेल, आता 3 वर्षाची झाडं घेतली तर 20 बाय 20वर एकरामध्ये 125 झाडं लावायची आहेत. आता शेतकऱ्यांचा प्रश्न असतो असं अंतरामध्ये विविधता का आहे, तर मित्रांनो आपण बघू शकतो ही झाडं उंच आहेत. आता ह्याला जे कटिंग आहे ते त्या लेवलच्या वर होणार आहे आणि झाडांमध्ये आपण जे कॉस्टिंग खर्च करतोय, कारण रोप 150-200 रुपयेचं असणं आणि 350-400 रुपयेचं असणं याच्यामध्ये जो डबलचा फरक असतो, त्यामुळं आपल्याला जो खर्च असतो तो पण येत असतो. त्या हिशोबानं आपल्याला झाडं लावत असताना परवडेल अशा नियोजनानं ती झाडं लावावी लागतात. तर शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असू द्या, आपल्या आता जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आता आपल्या नर्सरीमध्ये खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी आहे. जसं तुम्हाला बोललेलो की सीझनमध्ये 2 ते 4 दिवसात, ऑफ सीझनला 8 ते 10 दिवसामध्ये बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. आता ह्या गाडीमध्ये आपण हातनूर कन्नडसाठी श्री गिरी सर असतील, त्यानंतर श्री काळेसाहेब असतील, आता त्यांच्यासाठी सुद्धा आता ते जुने कस्टमर आहेत हातनूरचे, त्यांना आपण मागच्या वेळी चिंच, नारळ, आंबा ही बरीच झाडं दिली होती. आता त्यांचीसुद्धा आपण ही चिंच झाल्यानंतर त्यांचीसुद्धा आपण किरकोळ जी झाडं आहेत ती लोडिंग करणार आहोत. आता शेजवळ साहेबांनी चिंच 150 रोपं आणि आंबा 20 अशी 170 रोपं घेतलेली आहेत. आणि गिरी साहेबांनी काळे साहेबांची जी रोपं आहेत ती किरकोळमध्ये आपण त्यांना आता ह्याच गाडीतून देत आहोत. अशी जुन्या शेतकऱ्यांना आपण सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतोय. आता रोपं घेतल्यावर खत पाण्याचं नियोजन, आता आपण दोन्ही शेतकऱ्यांना बिलासोबत खत पाण्याचं नियोजन दिलेलं असतंय, त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी नियोजन करायचं आहे. रोपं तर खात्रीशीर असतात, पण त्याबरोबर कन्सल्टिंग आहे ते महत्त्वाचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. गावठी डॉक्टर भरपूर भेटतात, त्यांचं ऐकायचं नाही, कारण रोपं डेव्हलप झाली पाहिजेत हा आपला हेतू असतो आहे. आणि कोणती शंका आली तर शेतकऱ्यांनी कॉल करायचा आहे डायरेक्ट. तर आता बघू शकतो अशा पद्धतीनं आपलं हे जे लोडिंग आहे ते 15-20% झालेलं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. शेतकऱ्यांनी कोणतीही शंका असेल तर डायरेक्ट फोन करायचा आहे. नर्सरी व्हिजिटला या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग असं केलं तरी रोपंही घरपोच येतात. आपण स्वतः उभं राहून इथं गाडी भरत असल्यामुळं रोपं ही खात्रीशीर येतात. आता आपल्या ह्या गाडीचे जे चालक मालक आहेत अरबाज अत्तार. नमस्कार अरबाज भाई.
नमस्कार शेठ.
आता कसं कसं नियोजन आहे? आता गाडी आपली ही संभाजीनगरला जाणार आहे.
गाडी आपली आता संभाजीनगरसाठी आता भरण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता अशा लोडिंग चालू आहे. अक्षय सरांच्या अंडरखाली गाडी भरायची चालू आहे. शेतकऱ्यासनी अतिशय चांगलं मार्गदर्शन व मोफत सल्ला व खत पाण्याचं नियोजन अक्षय सरांकडून होते. तसेच आमचं पण कर्तव्य लागते की सुखरूप झाडे पोच करावी पार्टीपर्यंत, ही आमची जबाबदारी असते. तसेच आमची जबाबदारी आम्ही पार पाडतो आणि शेतकऱ्यांना पण चांगल्या डिस्काउंटवर आणि चांगल्या पद्धतीचे उत्कृष्ट दर्जाचे झाडं अक्षय सरांच्या अंडरखाली शैलेश नर्सरीमध्ये भेटतात. तसेच तुम्ही पण भेट द्या. अनेक शेतकरी येऊन भेट देतात. आता पावसाळ्याचा महिना चालू आहे, तर काय नियोजन लावले असतील तुम्ही झाडं लावायची फळबाग वगैरे, तर तुम्ही येऊन नक्की भेट द्या शैलेश नर्सरीला. शैलेश नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी तालुका मलकापूरपासून अवघ्या 4 किलोमीटरवर आहे. एवढं बोलून मी थांबतो.
ओके अरबाज दादा, फक्त आता एक विषय, आता आपण निघणार कधी आहात?
आता गाडी आज संध्याकाळी निघणार. उद्या सकाळी पहिली गाडी पहिल्या हातनूरमध्ये पहिल्या पार्टीच्या दारात खाली होणार आहे.
हातनूरमध्ये
तशीच मग पुढे दुसरी पार्टी आहे, तिथे गाडी खाली होऊन गाडी परत माघारी रिटर्न शैलेश नर्सरीला येणार आहे.
बहिरगावला. ओके ओके, धन्यवाद. आता बघू शकतोय आता आपल्या गाडीचे चालक मालक अरबाज हे बोलले आपल्याशी. तर मित्रांनो, आता आपले थप्पी मास्टर जे आहेत ते आता बदललेले आहेत. साबळे अण्णांचे भाव आहेत ते आता आपले आता थप्पीसाठी आलेले आहेत.
आता बघू शकतो अशा पद्धतीने आमचे बनसोडे अण्णा असतील, आमचा बाकीचा कामगार स्टाफ आहे, वर्ग आहे, महिला वर्ग आहे. तर अशा पद्धतीनं खेळीमाळीच्या वातावरणामध्ये हे आणि निसर्गाच्या बघू शकतो आपण, निसर्ग एकदम पावसामुळं हिरवागार झालेला आहे. तर ह्या सर्व आल्हाददायक गोष्टींमध्ये आपली ही रोपं भरायची चालू आहेत. अशाच निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हीसुद्धा आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.